नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण को कोबी मंचुरियन बघणार आहोत. तर कोबी घरात शिल्लक होता आणि पोरी कोबीची भाजी खाऊन कंटाळल्या होत्या. मग म्हटलं आज आपण कोबी मंचुरियनच करूया. तर मंडळी, तुम्हाला ही कोबी मंचुरियनची रेसिपी कशी वाटते ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, इथे मी एक अखंड कोबी किसून घेतलेला होता आणि फ्लावर अर्धा असा किसूनच घेतलेला होता. तर फ्लावर आणि कोबी दोन्ही मी चिरण्याच्या सॉरी किसण्याच्या अगोदरच धुवून घेतलेले होते. किसल्यानंतर ते आपल्याला धुवून घ्यायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये पाणी जास्त राहतं आणि आपण त्याच्यामध्ये पीठ मिक्स करणार आहोत, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स करता येत नाही. तर कोबी मी अर्धा तास अगोदरच चिरून ठेवलेला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी तयार झालेलं होतं. ते कोबी आणि फ्लावरचं पाणी मी व्यवस्थित असं पिळून काढलं आणि त्याच्यामध्ये नंतर सगळं मिक्स करून घेतलं. तर इथे बघा तुम्हाला किती पाणी त्याच्यामध्ये तयार झालेलं होतं. तरी याच्यामध्ये मी पाणी अजिबात ॲड केलेलं नव्हतं किंवा पाण्यामध्ये कोबी आणि फ्लावर धुवून देखील घेतलेला नव्हता. तो अगोदरच किसण्याच्या अगोदरच मी धुवून घेतलेला होता. नंतर इथे सगळं पाणी पिळून काढून झाल्यानंतर इथे मी कोबी आणि फ्लावरमध्ये आलं लसणाची पेस्ट, काळी मिरी, चवीनुसार मीठ, एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हा तुम्ही घालू शकता, तुम्हाला जेवढे तिखट पाहिजे त्यानुसार. आणि थोडीशी कांद्याची पात देखील घातलेली आहे. कांद्याची पात तुम्ही स्किप केली तरी देखील चालेल, कारण की एखाद्या वेळेस कांद्याची पात थोडीशी कडवट देखील लागू शकते. आणि नंतर मी रेड चिली पावडर टाकण्यास विसरले होते, तर ती मी नंतर ॲड केलेली आहे. आणि दोन चमचा मी कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचा मैद्याचं पीठ टाक मैदा टाकलेला आहे आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे आपणाला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, जे आपल्याला कोबी आणि फ्लावरचं पाणी आहे त्याच्यामध्येच आपणाला हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याचा गोळा तयार करत असताना हे जोरात असं मळून घ्यायचं नाही, हलक्या हातानेच त्याचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये लागलं तर आपण थोडंसं पीठ परत आणि ॲड करणार आहोत. तर इथे मला थोडंसं पीठ कमी वाटत आहे, तर नंतर मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा परत ॲड केलेला आहे. आणि आता याचे मी छान असे गोळे तयार करून घेत आहे. आणि आपण प कोबी आणि फ्लावरमधलं पाणी पिळून घेतल्यामुळे बघा त्याचे गोळे एकदम छान तयार होत आहेत. आणि मी इथे अशा प्रकारे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
एका साईडला मी कढईमध्ये तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी पीठ टाकून बघितलं तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर सगळे गोळे त्याच्यामध्ये टाकून आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे गोळे असे शेजवान चटणीबरोबर खाल्ले तरी देखील टेस्टी लागतात, पण याच्यासाठी आपण सॉस करणार आहोत. तरी ते आपले गोळे देखील तयार करून झालेले आहेत, तळून झालेले आहेत आणि आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता आपण सॉसच्या लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी दुसऱ्या साईडला कढई तळण्यासाठी ठेवलेले आहे आणि एका साईडच्या गॅसवर मी सॉस तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. तर याच्या याच्यामध्ये आपण जे तळण्यासाठी तेल घेतलेलं होतं तेच मी सॉससाठी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असा आपल्याला लसूण बारीक चिरून टाकायचा आहे आणि आलं देखील चिरून टाकलेलं आहे. तुम्ही आलं आणि लसूण चेचून टाकला तरी देखील चालेल, पण चिरलेल्या लसणाचा फ्लेवर एकदम छान येतो. आणि थोडासा कांदा टाकलेला आहे. हे आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही, थोडंसं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर शिमला मिर्च देखील टाकलेली आहे मी. आणि नंतर एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा रेड चिली पावडर टाकून ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी मिक्स करून त्याची स्लरी तयार करायची आहे आणि ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. थोडीशी साखर देखील टाकलेली आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मग आपला सॉस तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची सरी स्लरी टाकायला विसरायचं नाही, त्याच्यामुळे सॉस आपला छान तयार होतो. आणि थोडीशी साखर देखील ॲड करायची आहे. तर आता इथं आपला सॉस तयार झालेला आहे. आणि तर मंडळी, तुम्हाला कोबी मंचुरियनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.